तुमचा भंपकपणा आता आम्ही उघडा करणार आहोत, असं म्हणत गुरुवारी आमदार प्रवीण दरेकर यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगेंना इशारा दिलाय. त्यापूर्वी उपोषण सोडताना मनोज जरांगे यांनी फडणवीसांपासून दरेकर आणि लाडांसह भाजपच्या अनेक नेत्यांवर जहरी टीका केली आहे. मनोज जरांगे यांच्या विरोधात बॅकफूटवर गेलेली भाजपा आता फ्रंट फूटवर आल्याचं दिसत आहे. लोकसभा हातून गेली आहे, मात्र विधानसभेला भाजपने जरांगे विरोधात मोहीम उघडल्याचं दिसतंय. आला अंगावर तर घेतलं शिंगावर असा नवा वाद मनोज जरांगे आणि भाजपमध्ये होताना दिसतोय. मनोज जरांगे आणि भाजपमध्ये नेमकं काय चाललंय तेच आपण या व्हिडिओतून पाहू. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या आणि सगळे सोयरे अंमलबजावणी करा या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या वर्षभरापासून आंदोलन सुरू केलं आहे. आतापर्यंत त्यांनी पाच वेळा उपोषण केलंय. आंदोलनानंतर महायुती सरकारने मराठ्यांना दहा टक्के स्वतंत्र आरक्षण देऊन त्याबाबत कार्यवाही सुरू केली. मात्र स्वतंत्र आरक्षण नको, ओबीसीतून आरक्षण द्या असा आग्रह धरत मनोज जरांगे यांनी पुन्हा उपोषण सुरू केलं. पहिल्या दोन उपोषणानंतर जरांगेंनी फडणवीसांना थेट दोषी धरण्यास सुरुवात केली. याच आंदोलनामुळे महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत महायुतीला फटका बसला. महाविकास आघाडी आणि महायुतीचे इतर सगळे नेते सोडून मनोज जरांगे यांनी फक्त फडणवीसांनाच थेट टार्गेट केलंय. मराठा आरक्षण फडणवीसांनाच द्यायचं नाही असं म्हणत जरांगेंनी फडणवीसांना कोंडीत पकडलं. वास्तविक मराठा आरक्षणाचा प्रश्न फक्त फडणवीस मुख्यमंत्री असतानाच मार्गी लागतो असा पलटवार भाजपच्या नेत्यांनी केला. आमच्याच सरकारने मराठ्यांना स्वतंत्र दहा टक्के आरक्षण दिलं आणि ते कोर्टातही टिकवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, मात्र जरांगेंना फक्त राजकारण करायचंय आणि महाविकास आघाडीला फायदा करून द्यायचा आहे असा आरोप भाजपच्या नेत्यांनी केला होता. चार वेळा मुख्यमंत्री असलेल्या शरद पवारांना जरांगे आरक्षणाबाबत विचारत नाहीत, मात्र फडणवीसांना विचारतात असा आरोप भाजपचे नेते करतायत. जरांगेंविरोधात नरमाईची भूमिका घेतल्यानंतर भाजपला लोकसभा निवडणुकीत दणकून मार खावा लागला होता. आता आगामी विधानसभा निवडणुकीतही जरांगे फॅक्टरमुळे महायुतीला फटका बसू शकतो असा भाजप नेत्यांचा कयास दिसतोय. गेल्या पंधरा दिवसात भाजपने या विषयावर अनेकदा बैठका घेतल्याचं दिसतंय. amitshah महाराष्ट्रात येऊन गेल्यानंतर भाजपने जरांगे विरोधातली आपली रणनीती बदलल्याचं दिसतंय. आता जरांगेंच्या आरोपावर थेट प्रत्युत्तर करण्याचा सपाटा भाजपने लावलाय. देवेंद्र फडणवीस, प्रवीण दरेकर, prasad lad, परिणय फुके, राधाकृष्ण विखे पाटील अशा सगळ्याच नेत्यांनी आता जरांगेंना थेट आव्हान द्यायला सुरुवात केली आहे. दरेकरांनी भंपकपणा म्हणत जरांगेंवर तोफ डागली आहे. prasad lad आणि परिणय फुकेंनी समोरासमोर निवडणूक लढविण्याचं आव्हान केलंय, तर राधाकृष्ण विखेंनी जरांगेंना फक्त महाविकास आघाडीला फायदा करून द्यायचा आहे असा थेट आरोप केलाय. आगामी काळातही भाजप आणि जरांगे यांच्यातील वाकयुद्ध वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.